नमस्कार रसिको, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. आज दहीहंडी म्हणजेच गोपाळकाला आणि त्यानिमित्ताने श्रीकृष्णावर लिहिलेलं माझं एक गीत आपल्यासमोर सादर करणार आहे. गीताचे शीर्षक आहे मुरली वाजवितो. गीत माझं स्वरचित आहे. गीत माझं संपूर्ण ऐका. गीत आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने करा. चला तर मग ऐका गीत. चला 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 करू गोपाल काला, चला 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 करू गोपाल काला, बाळ गोपाळ होऊया एक. मुरली वाजवितो मुरली वाजवितो यशोदा माईचा लेक. मुरली वाजवितो मुरली वाजवितो यशोदा माईचा लेक. वृंदावनात जमले सारे, गोकुळ नगरातले तारे, चारा चाखतात गाय गुरे, डोळे भरुनी सोहळा पारे. सवंगडी हे मिळून सारे, सवंगडी हे मिळून सारे, भोगतात अमाप सुख. मुरली वाजवितो मुरली वाजवितो यशोदा माईचा लेक. मुरली वाजवितो मुरली वाजवितो यशोदा माईचा लेक. वृंदावनाची पाहणा शोभा, दिवसा उगवले तारे नभा. लीला श्रीकृष्णाच्या त्या गळा, पाडतात भुरळ साऱ्या जगा. अमृता परी गोड तो काला, अमृता परी गोड तो काला, भागवी साऱ्यांची भूक. मुरली वाजवितो मुरली वाजवितो यशोदा माईचा लेक. मुरली वाजवितो मुरली वाजवितो यशोदा माईचा लेक. नित बरसती श्रावण धारा, थंड रानचा वाहतो वारा, पाना फुलांनी बहरला, पावसाळी निसर्ग सारा. ज्याला त्याला लाविते वेडा, ज्याला त्याला लाविते वेडा, श्रीकृष्णाचे ते बालरूप. मुरली वाजवितो मुरली वाजवितो यशोदा माईचा लेक. चला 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 करू गोपाल काला, चला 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 करू गोपाल काला, बाळ गोपाळ होऊया एक. मुरली वाजवितो मुरली वाजवितो यशोदा माईचा लेक, यशोदा माईचा लेक. धन्यवाद.